नमस्कार. आपण नेहमी दुसऱ्यांसाठी किती काही करतो, पण तरीही अनेक वेळा आपला चांगुलपणा, आपला शांत स्वभाव आणि आपली ममत्वाची भावना लोक त्याचा गैरफायदा घेतात. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मेंटली स्ट्रॉंग स्त्री बनणं का गरजेचं आहे आणि मन मजबूत कसं करायचं? आजची प्रत्येक गोष्ट तुमच्या जीवनाला नक्की उपयोगी पडेल याची मला खात्री आहे. आता आपण पाहूयात मेंटली स्ट्रॉंग म्हणजे नक्की काय. मेंटली स्ट्रॉंग याचा अर्थ भावनाहीन असणं असं नाही. अश्रू न येणं, मन कठोर करणं किंवा दुसऱ्यांबद्दल भावना न ठेवणं हे मेंटल स्ट्रेंथ नाही. मेंटली स्ट्रॉंग असणं म्हणजे तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणं. प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहता आलं पाहिजे. कुणी काही बोललं तरी लगेच तुटून जाऊ नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुणी तुमच्याशी कसं वागावं हे तुम्ही ठरवता. अशा स्त्रीकडे एक वेगळीच चमक असते, आत्मविश्वासाची, स्वाभिमानाची आणि शांत ताकदीची. महिलांचं मन सहज का दुखावतं किंवा कमजोर का होतं? कारण आपल्यात एक नैसर्गिक गुण असतो, प्रेम, माया, काळजी, भावनिक जोड. स्त्रीची हीच सुंदरता तिची ताकदही असते आणि कधीकधी तिची कमजोरीही. खूप जणींना लहानपणापासूनच शिकवलं जातं, संयम ठेवा, शांत राहा, इतरांना महत्त्व द्या, स्वतःपेक्षा घराला प्राधान्य द्या. या शिकवणीत चुका नाहीत, पण या शिकवणीमुळे आपण स्वतःला शेवटच्या क्रमांकावर ठेवतो आणि तिथूनच सुरुवात होते मन कमजोर होण्याची. आपण भावनांवर आधारित निर्णय घेतो आणि स्वतःहून नात्यांमध्ये अडकून पडतो. नातं टिकवण्यासाठी स्वतःला विसरतो आणि मग लोकांना सहज वाटतं, ही काही बोलणार नाही, हिला आपण काहीही सांगून ती होच म्हणेल, हीच जास्त समजून घेणारी आहे. यातूनच फायदा घेणं सुरू होतं. लोक तुमच्या चांगुलपणाचा फायदा कसा घेतात? पहिलं कारण, तुम्ही नाही म्हणत नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणींचा स्वभाव असतो की कोणाला दुखवायचं नाही, पण नाही न म्हणण्याचा सर्वात जास्त फायदा दुसरेच लोक घेतात. दुसरं कारण, तुम्ही भावनिक आहात. तुमचं मन जिंकण्यासाठी लोक थोडं गोड बोलतात आणि मग तुमच्या भावना त्यांच्या फायद्यासाठी वापरतात. हे सगळं आपल्या सगळ्यांसोबत घडत असतं. लोक गोड बोलून तुमचा फायदा घेतात आणि आपल्याला वाटतं की इतका मान सन्मान देत आहेत तर काय झालं, थोडा वेळ आपण त्यांच्यासाठी दिला तर. पण आपला वेळ अमूल्य आहे आणि तो आपण आपल्या स्वतःसाठीच वापरावा. तिसरं कारण म्हणजे तुम्ही जास्त देत जाता. नातं टिकवण्यासाठी तुम्ही काहीही करायला तयार असता. वेळ, प्रेम, मेहनत, समजूत, पण समोरच्याला सवय लागते. चौथं कारण, तुम्ही शांत राहता. कधी कधी शांत राहणं म्हणजे दुर्बलता नाही, पण लोक तसं समजतात आणि तिथेच ते चुकीचे वागू लागतात. पाचवं म्हणजे तुम्ही स्वतःला कमी समजता. आत्मविश्वास कमी असेल तर लोक तुम्हाला गृहीत धरतात आणि तुमच्या स्वभावाचा फायदा घेतात.
मेंटली स्ट्रॉंग कसं व्हायचं? तर मेंटली स्ट्रॉंग बनण्यासाठी नेमकं काय करायचं? सर्वात अगोदर नाही म्हणण्याचा सराव करा. सुरुवातीला कठीण वाटेल, पण दररोज छोट्या छोट्या गोष्टीत नाही म्हणायला शिका. मनावर दडपण न आणता ठामपणे बोला. आता मला जमणार नाही, माझ्या प्राधान्यामध्ये हे नाही, मी तयार नाही. ज्यांना तुमचा आदर असेल ते ते स्वीकारतीलच. खरंच त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी आदर आणि प्रेम असेल तर तो तुम्हाला नक्कीच समजून घेईल. बाउंड्रीज किंवा सीमारेषा आखा. कुणीही तुमच्या वेळेमध्ये, तुमच्या भावनांमध्ये, ऊर्जेत मनमानी करून घुसू नये. कुणी सीमा ओलांडली तर सौम्यपणे पण ठाम पद्धतीने सांगा, हे मला ठीक वाटत नाही, ही गोष्ट मी स्वीकारू शकत नाही. सीमा म्हणजे स्वार्थ नाही, सीमा म्हणजे स्वाभिमान. आणि खरं सांगायचं तर आपला स्वाभिमान आपणच नाही जपला तर सगळं जगच आपल्याला गृहीत धरेल. स्वतःला प्राधान्य द्या. सगळ्यांना खुश करताना अनेक जणी स्वतःला विसरतात. पण आठवा, रिकामा ग्लास दुसऱ्याला पाणी देऊ शकत नाही. स्वतःला रिचार्ज करणं म्हणजे मनाला बळ देणं. भावनांवर आधारित निर्णय घेऊ नका. भावना सुंदर आहेत, पण निर्णय फॅक्टवर घ्या. कुणाचं वागणं, त्यांच्या ॲक्शन्स, त्यांच्या कन्सिस्टन्सी हे बघा. भावनांमुळे आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही. स्वतःला स्ट्रॉंग बनवा. आणि तुम्हाला खरंच या समाजामध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवायचे असेल तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र बना. पैसा मेंटल स्ट्रेंथशी जोडलेला आहे. कमवत असाल तर आत्मविश्वास आपोआपच वाढतो. स्वतःचा खर्च, स्वतःची जरूरत, स्वतःचा जीवनमार्ग तुम्ही ठरवू शकता. खरं तर सगळ्यांनाच वाटत असते की आपण काहीतरी कमाई केली पाहिजे, पण बऱ्याच जणांना मार्ग सापडत नाहीत. संवाद सुधारा. मनातल्या गोष्टी दडपू नका. शांत, स्पष्ट आणि सौम्य आवाजात बोला. मला असं वाटतं, ही गोष्ट मला त्रास देते. माझ्या भावना लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही मन मोकळे करता तेव्हा तुमचं मन हलकं होतं आणि बळकटही. स्वतःच्या चुका स्वीकारा. मेंटली स्ट्रॉंग लोक ब्लेमिंग करत नाहीत. ते स्वतःच्या चुका पाहून शिकून पुढे जातात. मी परफेक्ट नाही हे समजणं हीच मोठी ताकद आहे. तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर लोक आपोआपच तुमच्यावर विश्वास ठेवतील. नात्यामध्ये स्वतःला हरवू नका. प्रेमात स्वतःची ओळख विसरणं हे सर्वात मोठं नुकसान आहे. नातं दोघांचं असतं आणि जबाबदारीही. एकतर्फी प्रयत्न कोणत्याही नात्याला टिकवत नाही. स्वतःसाठी वेळ डेली 15 मिनिटं नक्की काढा. ध्यान, श्वसन, शांत बसणं, आवडत्या गोष्टी करणं, काहीही करा. हा वेळ तुमच्या मनाची ऊर्जा परत वाढवेल. जे कंट्रोलमध्ये नाही ते सोडा. इतरांचं वागणं, कोणी काय म्हणेल, कोणी काय करेल, तुमच्या नियंत्रणात नाही. मनाने मजबूत स्त्री ती जी तिच्या नियंत्रणात असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करते. 10 पॉवरफुल मेंटल स्ट्रेंथ नियम. हे नियम दररोज वाचा, लिहून ठेवा. मनस्थिती नक्कीच बदलेल.
मैत्रिणींनो, तुम्ही प्रेमळ आहात, काळजीवाहू आहात, चांगले आहात, हीच तुमची ताकद आहे. पण या ताकदीसाठी मन मजबूत असणं तितकंच गरजेचं आहे. मेंटली स्ट्रॉंग स्त्री भावना ठेवते, प्रेम करते, मदत करते, पण स्वतःचा स्वाभिमान कधीच सोडत नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्यासोबत राहा. नमस्कार मैत्रिणींनो, एका महत्त्वाच्या विषयावर मला तुमच्याशी बोलायचे आहे. माझ्यासारख्याच माझ्या अनेक मैत्रिणी हाऊसवाईफ आहेत, तर त्यांनाही छोटा मोठा व्यवसाय किंवा स्वतःचं काहीतरी इन्कम सुरू करायचं आहे, पण मार्ग सापडत नाहीये. तर या चॅनेलच्या माध्यमातून आपण बऱ्याच जणींना वेगवेगळे मार्ग सुचवू शकतो. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे काही घर सांभाळून इन्कम करण्याचे सोर्स असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपण बराचसा वेळ या विचारामध्ये घालवतो की आपण काहीतरी करूयात, पण वर्षानुवर्ष असेच निघून जातात. यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी नक्की सपोर्ट करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.